मराठी आणि हिंदी मालिका विश्वातील लोकप्रिय प्रसिद्ध चेहरा आज आपण गमावला आहे. अभिनेत्री प्रिया मराठेचा वयाच्या 38व्या वर्षी निधन झालं आहे. प्रिया कॅन्सरशी झुंज देत होती, मात्र अखेर ही झुंज अपयशी ठरली. प्रियाचा प्रवास खूपच प्रेरणादायी होता. एका साध्या मुलीपासून टीव्ही स्टार, नाटकाची अभिनेत्री आणि प्रसिद्ध उद्योजिका असा तिचा प्रवास अनेकांसाठी धडा ठरला. ती प्रसिद्ध अभिनेत्री होतीच, याशिवाय एक चांगली उद्योजिका देखील होती. प्रियाचा मीरा रोड येथे कॅफे होता. The Bombay fries या नावाने तिने कॅफे सुरू केला. प्रिया मराठे व तिचा पती अभिनेता शंतनू मोघेसोबत तिने कॅफे सुरू केला. प्रियाने या सुखांनो या या मालिकेतून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. यानंतर चार दिवस सासूचे, तू तिथे मी, तुझेच मी गीत गात आहे अशा मालिकेतून प्रेक्षकांची मन जिंकली. तर अभिनेत्री प्रिया मराठेला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तर अभिनेत्री प्रिया मराठेला तुम्ही किती मिस करता हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.